नमस्कार मित्रांनो, मी Haardik Gharat तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज पुन्हा आपण जात आहोत एका ठिकाणी जे आपण काही महिन्यापूर्वी जाऊन आलेलो आहेत, बट या वेळी आपण जात आहोत आपल्या office थ्रू. सो ऑफिसचं R N R celebration आहे. सो प्लेस मी डिस्क्लोज करेलच लवकरच. सो let's go, जाऊया, तुम्ही पण माझ्यासोबत चला. तर मित्रांनो, सीन असा आहे की या ट्रिपमध्ये यादनी नाही येणार, बिचारी यादनी तरी असते. व्हेरी गुड, रडायला पाहिजे.
तर काय आता रडू काय? मी रडली तर तू कॅन्सल करेल का सांग?
मी का कॅन्सल करू? मी कॅन्सल करूच शकत नाही.
मग माझ्या रडण्याला
सो या ट्रिपमध्ये मित्रांनो तुम्हाला यादनी दिसणार नाहीये.
दिसणारच नाही मी.
तर मित्रांनो, आपण आलेले आहेत बोईसर स्टेशनला. ही आहे वैष्णवी आणि ऋषिकेश आणि बाकी अजून आहेत. चलो let's go, आता ट्रेन येईल आमची. मित्रांनो हे बघा. तर मित्रांनो, फायनली आम्ही विरारला पोहोचलेले आहेत आणि योगेश भेटलेला आहे आम्हाला. योगेश, कोमल, कोमलचा फोन आलाय मला वाटते बाहेर देशातून. कोमल आणि बाकी वैष्णवी वगैरे तर आपण भेटलेलोच आहेत बोईसरला. चलो अभी अगला पडाव जाना है हमें आगे. मी पोहोचलेले आहेत वसईला. दुसरा पडाव पूर्ण झालेला आहे आमचा, आता जायचं तिसरा पडाव. चलो let's go. हे बघा, दोघी जणांची हालत आताच खराब झाली आहे. वैष्णवीला एक हे दे का मिसिंगचा फोटो घेऊन ठेव ऑलरेडी.
वैष्णवी चढली ना, मग त्याच्यावर ओव्हरलोड झाला सगळं.
आणि अजून एक आमच्यामध्ये ऍड झालेले आहेत तिवारीजी, के एल I आणि पब्लिक बाकी बसलेली आहे ते. चलो आता ट्रेन येईल, let's go. मित्रांनो, आपली ट्रेन फायनली आलेली आहे आणि वाजलेले आहेत दहा वाजून बावीस मिनिटं. ट्रेन होती नाईन फोर्टी फायची, चाळीस मिनिटं लेट आहे ट्रेन. चला आपला आता डब्बा बघूया आणि एंट्री करूया ट्रेन. मित्रांनो, फायनली आपण ट्रेन मध्ये बसलेले आहेत. कोमल, हॅपी का तू? म्हणजे ट्रेन आली असेल आपली अर्धा तास लेट. आणि
फायनली मी बोललो याला पुढे बसा, पण नाही बसले लोक.
हा काहीतरी बोललेला. सो तर मित्रांनो, आपण वसईवरून निघालेलो आहेत आणि मला वाटतंय सकाळी पहाटे आपण पोहोचणार आहोत थिविमला. सॉरी, सो फायनली आपण एक्सप्लोर करत आहोत की आपला लोकेशन आहे goa आणि पुन्हा आपण जातो goa ला. Let's go, चलो.
तर मित्रांनो, याज्ञेने आपल्याला चिकन फ्राय करून दिलाय आणि सगळे आम्ही सेट झालेले ते बघा. ऋषी तिकडे आहे. आता चिकन आपण खाएंगे आणि स्प्राईट बरोबर खाणार आहेत आपण. ठीक आहे, स्प्राईट आणलाय.
राईट
ऋषी, तुला कशा बरोबर पाहिजे चिकन?
ब्रँड सोबत.
स्प्राईट आणि ब्रेड. ब्रेड पण आणलाय बघा. साऊंड आपल्या इथे, साऊंड बॉक्स. चलो, let's have fun.
आणि आपले आपले मित्र मित्र
तर मित्रांनो, वाजलेले आहेत साडे बारा, सगळे झोपायला आहेत. ऋषिकेश, वैष्णवी,
ही कोणाची बॅग आहे?
थांब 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 थांब, सगळे झोपायला आहेत. So let's go, good night guys. भेटूया सकाळी आपण
गुड नाईट.
सात वाजता. योगेश, झोपतो का तू?
Good night.
Good night. त्याने गुड नाईट केलं. कोमल झोपणार ना आता?
मी टाकला अंगावर. झोप ना तू, झोप ना.
नाही, कोमलला झोपायचं नाही अजून. चलो, let's go to sleep now.
A few moments later.
Good morning मित्रांनो, welcome back again. आणि वाजलेले आहेत पावणे पाच सकाळचे. आता आपला स्टेशन येणार आहे. सो आपण सगळे उठत आहेत, उठलेले आहेत. पण आता डायरेक्ट उतरूया आणि तुम्हाला मी स्टेशन दाखवतो. स्टेशनवरून समजेल आपण कुठे चाललेले आहेत ते. Let's go. Welcome to Goa Singham. So guys, finally आपण पोहोचलेले आहेत goa थिवीमला. हे बघा थिवीम. सो आपण जात आहोत goa आणि दिस टाइम आपण goa जात आहोत office R N R साठी. सो लोकेशन आम्ही रिव्हील केलेलं goa ला येऊन आणि आलेलो आहोत आपण निजामुद्दीन मडगाव ट्रेनने. चलो, let's go head to hotel now. Bye bye, you YouTube पे मिलेंगे, बाय, जाओ. वैष्णवी, काय घेतलं दाखव.
बिस्किट घेतलेला आहे आता.
ते बिस्किट पण सोडलेलं आहे वैष्णवीने ट्रेनवाल्याकडून. ए ए ए कोण घेणार? कुली आहे का आपल्याकडे? आता ही ट्रेन जाणार मडगावला.
आता बस, आता याच्या पुढे बोलू नको.
तर मित्रांनो, आपण थिवीमला उतरलेले आहेत आणि ट्रेन गेलेली आहे बघा. लास्ट टाइम आपण मडगावला उतरलेलो because आपल्याला साऊथ goa जायचं होतं. आता दिस टाइम आपण जात आहोत मोरजिम टर्टल बीचला आपला हॉटेल आहे आर एन आर साठी. सो let's go, जाऊया आता आपण इथून. तर मित्रांनो, आपण finally red soil of Konkan Goa इथे पाय ठेवत आहोत आणि आपलं हॉटेल इथून ऑलमोस्ट स्टेशन पासून आहे पंधरा किलोमीटर. तो आपली तिकडे गाडी आली असेल घ्यायला, त्या गाडीमध्ये बसून आपण जाऊया. तुम्हाला भेटतो हॉटेलवर.
योगेश, बंद करतो व्हिडिओ.
बॅग पकडायला होत.
तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या हॉटेलवर पोचलेले आहेत. आता चेक इन करून घेऊया आणि मग फ्रेश होऊन बाहेर जाऊया. चलो, let's check in. मित्रांनो, आपल्याला रूम चेक इन झालेली आहे, रूम अलॉट झाली आहे. आपले रूम नंबर आहे two three zero seven. Let's go, will explore the hotel also. Pool area is there. हो, let's go. हा बोलते ते फोन दे बोलते.
हे तुझं पण इकडे आहे.
हा,
इथे पण इकडे आहे.
two three zero seven. Hi hi, आम्ही पण इथेच आहेत जवळच. हो.
बाळा तिकडे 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 आहे आपण.
Where, where is two three zero seven? This is two three zero seven.
अरे हे बघ तुझ्या बाजूला.
And we got access to the room. Let's go inside. And it started. This is our room, guys. Welcome to Goa. A C on. We'll check it out now. चलो, till then मी तुम्हाला रूम दाखवतो, नंतर आपण फ्रेश होऊया. Fridge is there. This is bathroom and this is shower room. Okay, let's go. Let's get freshen up. इथून काय व्ह्यू आहे का बघूया. हम्म This is the view. मित्रांनो, हे बघा, आपण रेडी झालेलो आहेत आणि आपण निघूया आता. काहीतरी खायचं आहे, मला भूक पण लागली आहे. नंतर लंच अजून बाकी आहे, टाइम आहे. So let's go outside. तर मित्रांनो, आपला लंच चालू आहे आणि आपण लंच केलेला आहे. सो आपला लंच झालेला आहे आणि आता आपण जाऊया, बघूया पूलमध्ये थोडंसं relaxation. Let's go, let's see. आपण फंक्शनसाठी रेडी झालेले आहेत आणि आपला ड्रेसिंग स्टाईल ही आहे, ये देखो. So let's go, let's enjoy the function R N R at Goa.
दोनों सोए हुए हैं.
अच्छा, रोहन भी किधर है? हाँ, रोहन किधर है?
अरे वो लोग सोए हुए हैं और ना रूम नंबर पता है कि कुछ पता है कि वो लोगों को कोई उठा रहा है।
कौन रोहन और कौन सा?
अर्पित.
तो अर्पित तो नीचे बैठा, उसका हाथ में फ्रीजर दिया मैंने तेरा.
तो अभी की बात है, अभी जो है.
फायनली आपला इव्हेंट स्टार्ट होतो मित्रांनो आणि आमची गँग आहे ब्ल्यू गँग, सगळे ब्ल्यू.
तुम्ही दोघे इकडे बसा ना म्हणता.
मला तर युट्यूब चॅनलच्या बाजूलाच बसायचं.
हा, एकदम जास्त मेन आपण हिरो.
बघ ना तिथं कुठे कुठे?
Beginning in next five minutes, so let's see everybody gathering here.
Since then, right? Okay, so we unfortunately, uh, our our beloved Mister Saurabh Kejriwal decided to move on. Sorry, Kesarwani.
Kejriwal
No, it was just slip of tongue. Do not read between the lines. Like she told me Hitendra Jain, so I thought it was also try Saurabh Kejriwal, right? Also, Harshad also decided to move on.
Our next award going to Mister Rishikesh Yadav from Boisar. A huge round of applause, come on, ladies and gentlemen.
हळू हळू हळू, पोरगा जास्त एक्सायटेड झाला वाटतं.
Miss Komal, a huge round of applause, ladies and gentlemen. Miss Komal Katla from Boisar C T. Next award going to Arohi Bori.
Cut करू का? हा, नाही चालू.
Miss Arohi Bohit.
असं काय येतं कलर बघ ना. अरे ते मागे लाईट चालू आहे ना, खराब येतो म्हणून खराब येतो.
Miss Arohi के लिए जोरदार तालियां हो जाए. From Kalir.
photo काढ, Photo काढ ना हिचा.
Our next award going to Miss Leena Patel. A huge round of applause for Miss Leena Patel from Pahalgarh once again. Next award going to Mister Haardik Gharat. A huge round of applause, ladies and gentlemen, from Boisar C T.
आगे आगे जा तिथे.
Next award going to Miss Vaishnavi Gavhane. A huge round of applause, ladies and gentlemen, for Miss Vaishnavi from Boisar.
काढ व्हिडिओ काढ ना तुझा. प्ले कर.
Next award going to Miss Bhavishri Raut from the Heart once again. A huge round of applause, ladies and gentlemen.
Next award going to Miss Shweta Desale. A huge round of applause, ladies and gentlemen. Again from Vasai. Come on, दोस्तों, जोरदार तालियां हो जाए. A huge round of applause. Next award going to Miss Neha Sharma. Miss Neha Sharma from Antrali. A huge round of applause, ladies and gentlemen. Next award going to Vijaya Zambale. A huge round of applause for Miss Vijaya Zambale from Dahanu. Of this award is Arpit Pathak. A huge round of applause, ladies and gentlemen. Arpit Pathak from Mahalgarh, the blindfold arc of four forty-eight percent. Let's have a huge round of applause, ladies and gentlemen.
ते व्हिडिओ चालले.
Anupam Dalvi and Vijay Baranwal. A huge round of applause for the contestants. Any guesses, guys, who's winning this? Any guesses, guys? And the winner is uh, Mister Anupam Dalvi. A huge round of applause, ladies and gentlemen. And Mister Sheen D'Souza and the entire Outer Mumbai cluster for achieving the Dare Elite by one crore. Everybody, जोरदार तालियां. The winners are here right now. Dare Elite by one crore. भाई दोस्तों, तालियां रुकनी नहीं चाहिए, बजती रहनी चाहिए. जोरदार तालियां हो जाए.
आपण जेवण करून घेऊया.
Like, subscribe and follow.
हम्म कोमल कशी बोलले?
Please guys, please.